I don't understand why you're thinking no. You had me at a
Good morning मित्रांनो, welcome to new vlog. तर मित्रांनो, सकाळचे वाजलेले साडेनऊ आणि कालच्या दिवशी माझी मॅरेज ॲनिव्हर्सरी होती. तर गायत्री आणि शुभम पण आलेले होते, त्यांनीच सेलिब्रेशन केलेलं होतं. तर शक्यतो आम्ही करत नाही सेलिब्रेशन, आमचं नसतं शक्यतो, पण ते दोघेजण आलेले होते इकडे भेटण्यासाठी आले, मुक्कामी पण होते. तर त्यांनीच आमचं सेलिब्रेशन केलं. पण रात्री थोडा वेळ पण झालेला होता, कारण की मला एक जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता. अमृता आणि मी दोघे पण आम्ही त्या कार्यक्रमासाठी गेलेलो होतो. आमच्या मावशींच्या इथे होता तो कार्यक्रम, जवळच होता इथून. शुभम भाऊ आणि गायत्री पण मुक्कामी आलेले होते. मग ते म्हटलं की लवकर या, आपण सेलिब्रेशन करू. तर माधुरीने शुभम भाऊ आणि गायत्रीसाठी पोहे पण केलेले नाश्त्यासाठी. इकडे श्रेयस पण नाश्ता करतोय. श्रेयस काय खातोय तू? पोहेच. तू पण पोहेच खातोय. काय बनवतो? डोसा पण. इकडे गायत्री आणि माधुरी दोघी पण डोसे बनवत आहे. डोसा पाहुण्यांसाठी आज डोसा पण आणि पोहे पण नाश्त्यासाठी. ते तुम्ही आल्यामुळे आमचं सेलिब्रेशन झालं काल, नाहीतर आम्ही सेलिब्रेशन करत नाही.
हो का? कसं वाटलं तुम्हाला?
लग्नाच्या अगोदर तू केलेलं होतं सेलिब्रेशन एक दोन वेळेला. लग्न झाल्यानंतर चला योगायोग आला, तुम्ही पण आले आणि आमचं ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन पण झालं. आता तुमच्या ॲनिव्हर्सरीला इकडे येणार की आम्हाला यावं लागेल तिकडे?
तुम्हाला यावं लागेल तिकडे.
<laughs> किती दिवस राहिले ॲनिव्हर्सरीला आता?
पंधरा दिवस.
ही बघा वेदिका काय बघते का पुन्हा? काय बघते? रील्स. रील्स बघते. सकाळी उठल्यावरती चालू होऊन जाते मोबाईलमध्येच. आंघोळ केली का? इकडे बघ, इकडे बघ, आंघोळ केली? लाडू कोणते? मोतीचूर लाडू का?
हम्म.
घेतो का रे तू? शुभम भाऊंचा पण नाश्ता चालू आहे. आमचे छोटे बंधू ते पण नाश्ता करताय. तुमच्यामुळे आमचं झालं ॲनिव्हर्सरी काल रात्री, नाहीतर तुम्ही नसते तर ॲनिव्हर्सरी नाही.
आता आमच्या अॅनिव्हर्सरीला येणं तुमचं काम आहे. <laughs> आम्ही दोघांची अॅनिव्हर्सरी होतो.
तू येशील का इकडं? घेऊन या ना त्यांना.
तू म्हण ना की तुम्हीच या. <laughs> ते मी सांगू का?
बघू, वेळ मिळाला तर येऊ आम्ही, तुमचं करू सेलिब्रेशन तिकडे. नाही वेळ मिळाला तर मग पुढच्या वर्षी निवांत करू मग सेलिब्रेशन.
वेळ काढा तुम्ही.
का गं?
लग्न झालं तसं आलेलेच नाही.
आलेच नाही, कोणीच आलेलं नाही बरं का.
नाही आता घराच्या कामामुळं कुठे
फक्त दावसवाडीला आलेले, पिंपळगावला नाही आलेले.
नाही. दावाचवाडीला कार्यक्रम होता त्याच्यामुळे आलो ना. काय घेऊन आला रे?
पिशवी.
कशाचे?
काय?
आणि कडक एंट्री आज, काय भानगड? दाखव दाखव, हे काय हातात घातलं?
काय प्रोग्राम आहे आज?
हे चांदीचं आहे का?
नाही.
मग नकली आहे.
नकली.
कोणी पप्पांनी आणलं काय?
हा.
वा वा वा, कुठून आणलं?
खाटू श्यामवरून.
खाटूश्याम. मग एखादं आणायचं ना मला पण. कोणी विचारलं तर सांगायचं बरं का, कशाचं आहे? चांदीचं. तर मी पुन्हा आता आलेलो आहे आपल्या नवीन घराकडे. गायत्री आणि शुभम भाऊ हे पण आता घरी गेलेले आहे. त्यांच्या घरी आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता दुपारनंतर. तर ते म्हटले की आम्हाला लवकर जायचं आहे.
तर आज कारागिरांना बोललो पण मी, म्हटलं तुमचं काम काही स्पीडने चालत नाही, कारण की ते काय करताय दुसरीकडे काम धरताय, ते दुसरीकडे पण काम धरताय. एक जण येतो थोडंसं काम करत येतो, त्यामुळे ते काम पण पूर्ण होत नाही. त्यांना आजच्या दिवशी सांगून टाकलं, जर करायचं असेल तर व्यवस्थित करा, नाहीतर सोडा काम. कारण की त्या लोकांचं असंच असतं, व्यवस्थित वेळेवरती काम करत नाही कोणाचं इथे. त्यांना बोलून घेतलेलं, आता दुसऱ्या ठिकाणी गेलेले होते कामाला, पुन्हा आता दोघे जण येत आहे. तिघा जणांनी केलं तर हे काम खूप लवकर होईल, पण ते करत नाही. दोन चार ठिकाणी कामं पकडलेले असतात त्यांचे, टांगून ठेवतात समोरच्याला. मुलं पण आली घराकडं. आज रविवारचा दिवस होता, सुट्टी त्यांना. सायकलवरती आले मग फिरत फिरत. जास्त नको टाकू मधू, मी पाणी टाकत असतो इथं झाडांना, पण सुकलेली होती झाडे, त्यांना म्हटलं टाका तुम्ही पाणी. श्रेयस, तू तुझी आणली का रे सायकल? जेवण करण्यासाठी घरी आलो होतो. जेवण वगैरे पण झालेलं आहे, आम्ही सर्वांनी जेवण पण केलं. मुलांना पण आज सुट्टी, रविवारचा दिवस. तर म्हटलं चला थोडा वेळ आहे एक दीड तासांचा, तर एखादा मूवी बघूया. म्हणजे नेहमी बघत नाही मी पण मूवी, कारण की मी जर ठरवलं ना एखादा मूवी बघायचा आहे तर तो बघण्यासाठी मला एखाद्या वेळेला एखादा हप्ता पण माझा निघून जात असतो, म्हणजे मी पूर्ण बघतच नाही, कारण की तेवढा वेळ पण माझ्याकडे नसतोच. त्यामुळे रविवारचा दिवस असतो ना, दुपारच्या वेळेला मग एक दीड तासांमध्ये एखादा मूवी लावून द्यायचा आणि थोडासा आनंद घ्यायचा मूवीचा, पण थोडा विरंगुळा पण होत असतो. सत्या अच्छे से मारना झाड़ू, अभी क्लीन होना चाहिए बिल्कुल. सिर्फ रील नहीं बनाना है, काम भी करना है. हाँ? रील बना के डालेंगे अभी. अहो या चहा प्यायला तुम्हाला आवाज दिला होता, चहा प्यायलाच
अहो ते झाडाला पाणी मी ऐकलंच नाही हो.
आवाज दिला होता तुम्हाला, तुम्ही पाणी मारत होते ना रस्त्यावर, म्हणलं या चहा प्यायला. काल रात्री पुन्हा शेजारी मुरुम टाकला गेलेला होता इथं. जे मुरुम टाकलेली ती जागा जे सी बीने प्लेन पण केलेली. आत्ता पुन्हा इथं जे सी बी आलेला आहे. मुरुम जो टाकलेला आहे ना ते याच्यावरती पहिले खूप बाबळीचे झाडं होते, जंगलच होतं मोठं. म्हणजे आरपार ह्या बिल्डिंगा, समोरच्या बिल्डिंगा दिसत आहे ना, ह्या ह्या बिल्डिंग पहिले ह्या बिल्डिंगा पण दिसत नव्हत्या, पूर्ण जंगलाने झाकलेलं होतं हे. पण तिथं बाबळीची झाडं जी होती ती कापली, मुरुम टाकला, आता त्याला प्लेन करता येतं पूर्ण. शरद भाऊंनी झाडांना पाणी लावलेलं आहे. त्यांचं गार्डन आहे, खूप छान आहे. गुलाबाची झाडं, जास्वंदीची झाडं मस्त आलेली आहे इथं.
शरद भाऊंनी कोथिंबीर लावली होती तीन दिवसांपूर्वी, बघितली तर छोटी होती, आता मोठी झालेली. शरद भाऊ मोठी झाली हो कोथिंबीर आता.
काय जोगता आली पाहिजे का? काय जोगता आली आता?
पालक पण आला, पालकच आहे ना, पालक पण मोठा झाला.
पालक आहे.
आपण त्या दिवशी आलो तेव्हा छोटी होती,
अहो लय छोटे आता पण केवढे आले.
आता मोठी झाली मस्तपैकी. भाजीला घेऊन जायची हो मग दररोज सकाळ संध्याकाळ.
उद्या उद्या तुम्हाला न्यायची का थोडी?
थोडी द्या,
जाय घेऊन.
चांगली मोठी झाली. खराब व्हायच्या अगोदर तिला काढून वापरत जा.
नाही नाही बाप.
हॅपी पण आला आहे शरद भाऊंसोबत. हॅपी, चलो भैया हैप्पी आ गया,
बॉल.
भैया हैप्पी आ गया देखो मिलने के लिए. ये लो Happy ball ball हे बघ, बॉल तयार करून ठेवला हॅपीसाठी मिस्त्रीने.
हैप्पी के लिए ball. Happy happy.
<laughs> पकड में नहीं आएगा
टेप लेके जाता है, टेप लेके जाता है. लो टेप लो टेप.
टेप, वो तो पकड़ेगा टेप को.
हाँ.
चलो चल चला मित्रांनो, संध्याकाळची वेळ झालेली आहे आता. कारागीर तर काम करताय, थोड्या वेळ काम करतील, मी पण थांबतो. आज रविवारचा दिवस आहे, त्यामुळे माझा रात्रीचा क्लास पण नसणार. जर रात्रीचा क्लास असला तर मग मला घरी जावं लागतं, मग मी थांबू शकत नाही. तर आज मग क्लास नाही आहे तर थोडा वेळ थांबतो. आपण उद्या भेटू अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. जय हिंद.